शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, लाडक्या बहिणींना महिन्याला मिळणारे पंधराशे रुपयांमधील रक्कम अजूनच वाढू, ही आणि अशी अनेक कित्येक आश्वासनं महायुतीकडून जनतेला देण्यात आली होती. कधी तर निवडणुकांच्या आधी. मात्र निवडणूक झाल्या, सरकार स्थापन झालं तेव्हापासूनच वेगळंच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यात अजित पवारांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्यानंतर तर जनतेला किती प्रमाणात गंडवण्यात आलंय हे दिसून येतंय अशी चर्चा आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले ajit pawar यांनी पीक कर्ज माफी होणार की नाही याबाबत स्पष्टपणे भाष्य केलंय आणि तेव्हापासूनच अजितदादांनी शेतकऱ्यांना गंडवलंय अशा चर्चा सर्वत्र सुरू झाल्या आहेत. ajit pawar नेमकं काय म्हणालेत? शेतकऱ्यांचं पीक कर्ज माफी होणार की नाही? शेतकऱ्यांना आश्वासनं फक्त निवडणुकीपुरतीच होती का? अजितदादांनी खरंच राज्याच्या बळीराजाला गंडवलंय का? पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखांमार्फत शेती पिकासाठी कर्ज दिलं जातं. यामध्ये सर्वाधिक कर्ज वितरण जिल्हा सहकारी बँकेमार्फत केले जाते. फेब्रुवारी महिन्यापासून शेतकरी कर्ज भरत असतात. मात्र सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीकडून राज्याच्या शेतकऱ्यांना दिलं होतं. त्यामुळं पुन्हा सत्तेत आलेलं महायुती सरकार कर्जमाफी करेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यास आखडता हात घेतला होता आणि कर्जमाफी होईल या आशेने राज्यातील शेतकरी वर्ग सरकारकडे पाहत होता. पण आता बारामतीतील शेतकरी मेळाव्यात ajit pawar यांनी कर्जमाफीबाबत मोठं वक्तव्य केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. ajit pawar यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तेव्हापासूनच आपण बघतोय की अनेक खात्यांसाठी कमी निधी देण्यात आलाय. बरं, कमी निधीबद्दल विचारले असता एकच उत्तर समोर येतंय, काय तर लाडकी बहीण योजना. त्यामुळे अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा ठरलेली पीक कर्ज माफी आणि इतर शेतकरी योजनांबद्दल अजूनही संभ्रम प्रत्येकाच्या मनात आहे. लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांवर आर्थिक ताण पडल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर भर पडला असल्याचं बोललं जातंय. सर्वात आधी ajit pawar बारामतीत आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात काय म्हणालेत ते पाहूयात. विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या होत्या, आर्थिक शिस्त गरजेची असते, त्याप्रमाणे मी अर्थसंकल्प सादर केलाय. विरोधकांनी जी टीका करायची ती केली, आम्ही वास्तववादी भूमिका घेऊन अर्थसंकल्प सादर केलाय. मी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो, मला थोडीशी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं होतं. मी राज्यातल्या जनतेला सांगतो, एकतीस तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा, जे आधी सांगितलं होतं ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. या वर्षी आणि पुढच्या वर्षाची पीक कर्जमाफी होणार नाही, तशी आपली परिस्थिती नाही, असं स्पष्टपणे अजित पवारांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी वाटप झाल्यामुळं इतर योजनांवर आर्थिक मर्यादा आल्या असे संकेतही त्यांच्या या वक्तव्यातून मिळतात. शिवाय त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की या वर्षी आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी होणार नाही आणि त्यांच्या या बोलण्यानं निवडणुकीपूर्वी कर्जमाफीच्या आश्वासनांवर विश्वास ठेवलेल्या शेतकऱ्यांना हा मोठा धक्का बसलाय असं बोललं जातंय. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाबाबत देखील अजित पवार या मेळाव्यात बोलले आहेत. सर्व धर्माचे लोक एकत्र राहण्याची ही आपली परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवण आपल्याला दिली आहे, त्या शिकवणीमधून आपण पुढे जात आहोत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या पुतळ्याच्या अनावरणासाठी राष्ट्रपती, त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि sharad pawar उपस्थित होते. काही महिन्यापूर्वी पंतप्रधानांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण झालं, त्याला मीही होतो, देवेंद्र फडणवीस होते, एकनाथ शिंदे होते. यामध्ये काही चुका झाल्या आणि वाऱ्याच्या वेगाने नको ती घटना घडली. समुद्राची हवा लोखंडाला बाद करून टाकते, त्यामुळे तो प्रकार घडला. आता पुन्हा एकदा आम्ही त्याचं काम सुरू केलंय, ते अंतिम टप्प्यात आहे. स्टेनलेस स्टील हे मटेरियल तिथं वापरलं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपले दैवत आहेत, त्यांची देखभाल करणं गरजेचं आहे. जी खबरदारी घ्यायला पाहिजे ती खबरदारी आपण घेतली, त्यामुळेच आज माळेगाव येथे पुतळ्याचं अनावरण केलं. निजामाचे राज्य होतं, आदिलशाहीचं राज्य होतं, पेशव्यांचं राज्य होतं, परंतु शिवाजी महाराजांचं आडनाव भोसले होतं आणि ते नेहमी रयतेचं राज्य आहे असं म्हणायचे, असंही पुढे अजित पवारांनी म्हटलंय. याच दरम्यान अजून एक गोष्ट घडली आहे ज्याची सर्वत्र चर्चा होतीये. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखाना परिसरातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नूतनीकरण करण्यात आलं. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते याचं नूतनीकरण केलं गेलं. यावेळी फोटो काढत असताना कोनशिलेजवळ संचालकांनी गर्दी करताच अजितदादांनी पुढे येत संचालकांना चक्क मागे ढकललं. त्यावेळेला हा सर्व प्रकार हसत हसत झाला, पण याचे व्हिडिओ जेव्हा समोर आले तेव्हा मात्र अजितदादांवर वेगवेगळ्या टीका केल्या गेल्या. असो, हे सर्व जरी बारामतीत पार पडलं असलं तरीही सध्या मात्र सर्वात जास्त चर्चा होतीये ती अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल केलेल्या वक्तव्याची. यावरून तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली गेलीत ती फक्त निवडणुकांपुरतीच होती का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.